आणि थोडं आम्ही पण तर दुर्लक्षित राहिला ना प्लॉट.
25 जुलै 2025ला घोटण शिवारामध्ये घोटणचे सरपंच विष्णू घुले यांनी केळीच्या वजन वाढ आणि साईजसाठी गुणवत्तेसाठी ट्रीटमेंट घेतली होती. आपण मागचा व्हिडिओ 20 जुलैला बनवला होता. त्यावेळेस आपण फळांचं काही वजन घेतलं होतं, ज्यामध्ये एक सगळ्यात छोट्या फळाचं वजन 17 ग्राम, त्यापेक्षा मोठं वजन जे आहे ते 43 ग्राम, त्याहीपेक्षा मोठं वजन जे आहे ते 70 ग्राम आणि सगळ्यात मोठ्या फळाचं साईज जे होतं त्याचं वजन 92 ग्राम भरलं होतं. मला वाटतं हेच फळ आहे का ते?
हेच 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 येते जुने.
हे जुने जुने हो.
अच्छा,
हे काय चार टाईपचे फळ आहे सर.
हो,
हां. तर आज आपण 11 ऑगस्टला आपण त्यांच्या बागामध्ये आलेलो आहोत. आपण केळीसाठी फळ फुगवण्यासाठी पहिली वेळेस ट्रीटमेंट घेतली होती, त्यामुळं आमच्यासाठी हे चॅलेंज होतं आणि तुम्हीसुद्धा हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं तर तुमचंही अभिनंदन.
पहिली पहिली बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत सर, आपलं नाव सांगा.
लंबाटे भाऊसाहेब,
लंबाटे साहेब आणि विष्णू घुले साहेब. तर Yogesh Mhaske सरांसोबत ते
society secretary आहेत ती,
सोसायटी सेक्रेटरी, विविध कार्यकारी सोसायटी सेक्रेटरी,
चर्चाही करतील.
सेक्रेटरी आहेत गोटांचे, सचिव.
सचिव.
हां, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहेत घोटनचे.
सचिव सचिव.
तर आपण चर्चाही करूयात आणि आज आपण साईज बघूयात आणि वजनही बघूयात किती वाढलं आहे मागच्या 15 दिवसामध्ये.
आपण
हा हा बरोबर.
आपण 25 तारखेच्या आसपास सोडलं नाही याला
याच दोन घडाचे घेतले होते.
हा, 25ला 4-5 दिवस लेट झालं आपल्याकडून सोडण्यात, कारण की
लिक्विड. अच्छा, तर नॉर्मली आपण मोसंबीमध्ये ट्रीटमेंट करतो, डाळिंबामध्ये करतो आणि प्रतिदिन 1 ग्रामच्या आसपास आम्ही वजन वाढवत, म्हणजे आम्हाला दिसतं तेवढं ऑब्झर्व होतं.
हा
आता मागच्या 15-16 दिवसामध्ये तुमच्या बागेमध्ये
दोन प्रतिदिन 2-2.5 ग्राम न वाढतं, कारण मोसंबीमध्ये आपण 10-12 दिवसामध्ये 55 ग्राम नेऊ,
50 ग्रॅमचा फरक पाहिला आम्ही, ते याला तर
हां
50-55 ग्रामचं वजन वाढवलं आपण.
पाहिलं आपल्या ग्रुपला 50 ग्रॅमच्या फरकातली.
हा, आणि आपले पण मोसंबीला ट्रीटमेंट झाली, फक्त आपलं एक हे झालं त्यावेळेस आपण वेट घ्यायला पाहिजे होतं.
हा झाले, फक्त आता वजन नाही घेतलेलं, बरोबर.
वजन नाही घेतलं आपण,
मोसंबीचं नाही आपण
वेट जर घेतला
दोन्ही बागांमध्ये वजन
केळीचं घेतलं होतं,
असतं ना आपण,
नव्हतं घेतलं आपण.
बरोबर.
त्यावेळेस वेट घेतला असताना आपल्याला तो फरक लक्षात आला असता.
हो, केळी
तरी तुम्हाला गळेमध्ये पण परिणाम दिसन, क्वालिटी साईज याच्यात परिणाम दिसल.
गळ तर 100% बंद आहे, फक्त ते मंगूचं आहे ना तेवढं आपल्याला पाहावं लागतं.
बंद आहे ना? हा, मंगूचं करू आपण स्प्रे.
ते काळे फळं थोडेफार दिसायला लागले आपल्या ट्रीटमेंट आपण याच्यानंतर हा कमी झाला तर मग एकदमच भारी मग, कारण की गळ तर बिलकुल नाही, गळचा विषयच नाही आता.
ते मंगूचं होतं थोडंसं, नंतर जो कलर शायनिंग येते ना त्याच्यामध्ये थोडासा डाग कमी होऊन जातो तो. हम्म हम्म. आणि साईजही फुगवण चालू असेल आता, ते काय होतंय.
फुगवण आहे ना, फुगवण रेग्युलरची आहे, पण असं एकदम असं दिसून येईना आता आपल्याला, आपण वजन नाही घेतल्यामुळे.
<laughs> हा, फळांची फुगवण तुम्हाला काय काय फरक?
इथं कसं केळीचं डायरेक्ट दिसतंय आपल्याला, आता हे गड जे दिसते 100% फुगवणवर आले ना लगेच दिसतंय याच्यातलं.
हा हा. 15 दिवसापूर्वी कशी होती कंडिशन?
हा हा 15 दिवसापूर्वी असे हे मोठाले केळी ह्या साईजचे होते, असे बारीक बारीक दिसायचे ना. आता आज ती साईज एकदम चांगल्या प्रकारे झाली.
हा हा हा, म्हणजे काढायवर आलेत काही घडत आपले, आहे की नाही?
अजून एक हा हा आता चौथं
तर मग एक 4 साईजचे काढा, एक सगळ्यात छोटं जे वाटतंय,
काढा आता कुठले ते, हेच दोन झाडाचे होते वाटतं.
हा याचेच काढतो.
एक मोठं त्याच्यापेक्षा मोठं आणि सगळ्यात मोठं जे तुम्हाला दिसेल.
हम्म.
तर मागच्या वेळेसही तुम्हीच काढले होते.
हे असं तुम्हीच करा.
एक तिथलं काढा सर, इथलं काढायचं आहे एखादं.
आणखी कुठं काढलं होतं काय?
हेच दोन होते ना गड.
हा, आणि अजून एक छोटं याच्यातलं होतं, इथलच्यातलं कुठलं तरी एकदम एकदम
हा घ्या ना एक, काय
हां, तर एक आपलं 17 ग्रामचं पण होतं ना एक सगळ्यात छोटं.
शेवटचं घेतलं होतं आपण पहा. हा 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 एक छोटं घेतलं होतं ना आपण, याचंच घेतलं होतं.
ही आता मीडियम साईज आहे की
हा हा
अजून दोन साईज पाहिजे आपल्याला.
अजून एक आपण मोठ्यातलं घेतलेलं होतं ते घ्यायचं का मग?
हा घेऊन टाका, जिथलं तुम्हाला वाटलं तिथलं घ्या, काही अडचण नाही तुमच्या पद्धतीने.
तुम्हाला जे वाटतं सगळ्यात मोठं आहे ते घ्या,
हा आहे की नाही, तुम्हालाही लक्ष द्यायचं.
कारण जेवढा अंदाज शेतकऱ्याला असतो तेवढा आम्ही 15 दिवसानंतर बघितल्यानंतर येत नाही.
आता एक मीडियम साईज घ्या, याच्यापेक्षा मोठी साईज. याच्यापेक्षा मोठा आहे का अजून?
अच्छा, एक दोन त्याच्यापेक्षा त्या घराला असं ना, आपण जे मोठा पाहिला होता त्याला बरं आणू का जाऊन त्याचं?
हा एक आणा, म्हणजे मग आपले चार साईज होऊन जातात, आहे की नाही?
इथं घ्या काटा.
तिथे घेऊ का मोकळायचं? या इकडे लमाटे सर.
तर जसं की आपण मागच्या वेळेस बघितलं होतं, सगळ्यात छोटं जे आहे 17 ग्रामच्या आसपास आपल्याला मिळालं होतं आणि सगळ्यात मोठं 90-92 ग्रामच्या आसपास मिळालं होतं.
सगळ्यात मोठी साईज
तर हे सगळ्यात मोठं आहे.
हे सर 17 ग्रामचं,
सगळ्यात छोटं बघूयात आपण. हे झालं आहे 40 ग्राम, 41 ग्राम 17चं.
17चं.
हे जवळजवळ 20 ग्रामच्या आसपास याच्यामध्ये आपल्याला वाढ दिसते.
वाढ झाली.
त्यापेक्षा मोठं आहे हे 141 ग्राम.
41,
हे आहे 100, अच्छा हे मीडियम आहे समजा.
133 ग्राम. हां, हे त्याच्यानंतरचं आहे. जे 40चं होतं का 42चं, ते 133वर गेलं आहे.
133 ग्राम.
त्याच्यानंतर जे 70 होतं ते 140वर,
140 ग्राम आणि सगळ्यात मोठं 163 ग्राम.
163 ग्राम.
<laughs>
बरं, आता
म्हणजे सगळ्यात छोटं साईजचं आपल्याला जे मागच्या 17 ग्रामचं मिळालं होतं ते जवळजवळ 40, 38, 40, 45 ग्रामच्या आसपास ते भरतं आहे.
70चं 133 ग्रामवर गेलं.
आणि जे मध्यम आकाराचं मधलं छोटं मिळालं होतं ते आपल्याला 40 43 ग्रामचं होतं,
हम्म
होतं दोन.
ते 130, 133 ग्रामपर्यंत गेलं आहे.
हम्म हम्म.
बरोबर.
आणि त्यापेक्षा मोठं एक 140 आणि सगळ्यात मोठं 160, 163 ग्रामपर्यंत गेलं आहे. तर घुलेसाहेब, नॉर्मली जर समजा ही ट्रीटमेंट नसती बी केली आपण तर नॉर्मली किती वाढ झाली असती?
तर किती वाढ झाली असती? आपण एक लाईन सोडणार होतो, काय झालं त्याचं?
हा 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 आता लाईन मी सोडलेली तिकडं,
हां, एक लाईन पण आपण सोडणार होतो.
हा हा,
आता तिथं लय चिखल आहे आता खालच्या बाजूला आहे ती.
नाही, जाऊयात ना आपण, असं काही नाही.
जाऊ ना आपण.
म्हणजे कसं आहे, तुम्हाला अंतर कळणं जरुरी आहे. म्हणजे असं नाही की आमच्या ट्रीटमेंटमुळे आम्हालाच कळणं जरुरी आहे.
आपण तिथलचं वेट घेतलेलं नाही, नेमकं असं झालेलं आहे. त्याचं वजन नव्हतं घेतलं, जी लाईन सोडली ना तर तिच्यात वजन नाही घेतलेलं.
अच्छा,
तर आपण तिचंही ॲव्हरेज वगैरे काढूयात एकदा.
नाही पण तरी नॉर्मली आपलं एक वेट काय आलं असतं तुमचा एक अंदाज, कारण तुम्ही एक 8-10 वर्षापासून केळी घेता तर तुम्ही.
कारण नॉर्मली जे ते 163 जे भरलं ना तर 120 पर्यंत राहिलं असतं, त्याच्यात 40 ग्रॅमने तरी कमीत कमी वाढ झाली असं म्हणावं लागेल.
हा, बर बर बर. आणि हे जे 70चं जे होतं ते आपलं 133 वर गेलं.
आणि हा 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 तेच म्हणतो ना, 133 वर गेलं ना ते 100च्या आसपास राहिलं असतं, 30-40 ग्रॅमच्या याच्या फरकात.
हा, अच्छा, म्हणजे 40.
म्हणजे 30, 35, 40 ग्रामच्या आसपास वाढ आपल्याला मिळाली समजा
हा,
तुम्ही काय
आता याचं वजन
ॲव्हरेज.
समाधानी आहे का या वाढीमध्ये?
वाढलं असतं, पण अजून कसं हे थोडं उशिरा वाढलं असतं, ऑटोमॅटिक वाढतंय आमच्या खाता औषधाने, पण कसं लेटवर गेलं असतं.
हं. अच्छा,
आता आपल्याला श्रावण सोमवारच्या निमित्ताने आता हा माल काढायला चान्स.
आलाय तुमचा काही, म्हणजे तुम्हाला
हा
म्हणजे पुढच्या सोमवारी आपण बराचसा माल काढू शकतो.
पैसे मिळतील बुवा याच्यात.
हा पुढच्या सोमवारी याच्यातला माल जाईन आपला आता बराच.
अच्छा,
हा, मग आपला प्रयत्न तोच होता का जेणेकरून आपल्याला हे झटपट याचा जे रिझल्ट आपण म्हणतो ना, तर तो झटपट आला तर आपल्याला लगेच मार्केटला पैसे होणार आहेत ना.
बर.
म्हणजे 25 जुलैला सोडायच्या अगोदर जर आपण लवकर भेट झाली असती आणि 10 जुलैच्या आसपास सोडलं असतं,
हा, भेट झाली असती तर नक्कीच पूर्ण बाग जवळजवळ आम्ही अंदाजात आणला असता श्रावणमध्ये हार्वेस्टिंगला.
श्रावणमध्येच तुमचं हार्वेस्टिंग झालं असतं. हम्म.
म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याला जर सजेस्ट करायची ट्रीटमेंट तर आम्ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये द्यायला पाहिजे समजा.
हा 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 त्याच्या आधी एक महिना.
हा, श्रावण लागायच्या अगोदरच पाहिजे, श्रावणच्या अगोदर.
हो,
पण आता तुम्ही काय शेतकऱ्यांना काय निरोप देणार आता हे जे आजच्या ट्रीटमेंट मधून तुम्ही समाधानी आहे का नाही, दोघं पण सांगा.
नाही नाही, 100% समाधानी आहेच, समाधानी नक्की आहे.
हा, हम्म हम्म.
कारण की कसं त्याची साईज जी आहे ती एवढ्या कालावधीत झटपट साईजवर गेलं, 100% समाधानी आम्ही आहेत.
बर.
कारण हे बघा, आमच्यासाठी हे चॅलेंज होतं. आम्ही केळीमध्ये पहिल्या वेळेस हा प्रयोग केला आहे.
त्यात चमक, क्वालिटी फळाची ते पण बघा कसं वाटतंय.
आता अजून हा चमक चमक शायनिंग तर येते.
हा हा,
जसं याला काय होतं आता, जसं अजून अंधाराचा टायमिंग आहे, जरा उन्हाचा टायमिंग असता तर एकदम अजून चमकले असते.
अजून चमक आली. अच्छा,
आज आभाळ आहे ना,
हम्म हम्म. काय म्हणतात लमाटे साहेब, तुम्हाला काय वाटतं?
बाकी अजून याला टायमिंग आहे, अजून पण याला एक 4-5 दिवसाचा टायमिंग. आता याला गुरुवारी हार्वेस्ट करणार आहे समजायचं, अजून 3-4 दिवस
बर बर. म्हणजे अजून नाही नाही, आता ही जी औषधी सोडली ना आपण, ही कंप्लीट 45 दिवस काम करते जमिनीत.
म्हणजे आता परत ट्रीटमेंटची गरज नाही समजा
हां, ते नाही नाही
हो, ही
याला काही.
नाही आता साईजसाठी आमची ट्रीटमेंटची तुम्हाला गरज नाही आहे.
साईज वाढतच राहील याची, गरज पडणार नाही, ती वाढतच राहील तुमची.
अच्छा, चालते चालते चालते.
हम्म.
म्हणजे आता जवळ आपले झाले जवळजवळ 15 दिवस तुम्ही सोडून, म्हणजे
हा, 15 दिवस हो.
आता अजून
अजून महिनाभर जेवढी फळ साईज होईल त्याला हे काम करेल.
चला, गणपतीत काम येईन आम्हाला, हे पूर्ण बाग
हां,
हो, गणपतीमध्ये तुमचं बाग हार्वेस्टिंग.
हार्वेस्टिंगला होईन गणपती आणि नवरात्रात भाव चांगले असतील.
आणि बाकी तुमचं नॅचरल जे वाढणार आहे ते वाढणारच आहे.
हा, नॅचरल तर वाढणारच आपण म्हणतो ना जसं, पण त्याच्यात एवढा झटपट फायदा झाला
हां,
हा, म्हणजे आज 40-45 ग्रामना तुमची वाढ होते.
असं झालं. हो,
म्हणजे आता एका घडामध्ये काही कमी केळी नाही आहे, <laughs> भरपूर आहे की नाही?
नाही भरपूर आहेत ना. हा,
म्हणजे ॲव्हरेजली आपलं एक चांगली वाढ होते बागेत.
एका घडामध्ये किती केळी निघते हो नॉर्मली? म्हणजे किती
आता सरासरी याच्या 7 ते 9 फण्या आहेत समजायच्या.
हम्म हम्म.
एका फणीत 1.5 डझन तर निश्चित आहेत असे, म्हणजे 12 9 108 आणि त्याच्या 150च्या आसपास केळं नक्की आहेत.
अच्छा, 1.5 डझन म्हणजे 18 केळं, 18 ते 20 केळं समजा
एका घडामध्ये
फणीमध्ये.
हा नक्की.
150.
हो, हा हा, म्हणजे
एका फणीमध्ये का?
एक गट पूर्ण पूर्ण गट.
हे याचे जे असे आहेत ना, हे असे 12 9 किंवा 8 येतात, 7 ते 9च्या आसपास आपण ठेवले समजा.
हम्म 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 हम्म
मग हे जसे 7 जरी असले तरी एका याच्यात 1.5 डझन आहेत असं आहे.
हम्म. अच्छा, 150 जरी 40 ग्रामला म्हणलं तर आपलं इथं 5-6 किलो माल वाढला आहे की नाही?
म्हणजे हा एक डझन म्हणजे 12, 12 आणि 6 18, सरासरी 17-18चा एक एक फणी धरायची आपण,
फणी करायची आहे.
हम्म हम्म.
18 गुणिले 8 असं सरासरी, किंवा 7 धरा आपण, थोडं कमी धरा, 7 धरलं तरी.
म्हणजे एका घडामध्ये आपलं जवळजवळ 4-5 किलोच्या आसपास आपण वाढ केली समजा.
5-6 किलो वजन वाढले आपण एका घडामध्ये, आहे की नाही?
हा हा,
म्हणजे वेटमध्ये तुम्हाला ते ॲव्हरेजमध्ये
ॲव्हरेजमध्ये सरासरी 4 किलोचा फरक झाला तरी भरपूर झाला
भरपूर झालं. हा हा, एवढ्या झाडा.
हम्म हम्म
असं आहे.
नाही, आम्हालाही बाकी काही शेतकऱ्यांना सांगायला ते अनुभव आम्हालाही माहीत पाहिजे असतो तो.
हो हो, नाही आता
आता तुमचा जो अनुभव आहे, दररोजचा अनुभव आहे.
बरोबर आहे. याच्यापेक्षा अजून एक 8 दिवस 15 दिवस आपल्या अगोदर खतं सोडून झाली असती, आपली भेट अगोदर झाली असती तर
हा हा हा.
हम्म हम्म.
निश्चित आम्हाला याच्यापेक्षा फायदा झाला असता.
फायदा झाला.
नाही, आता काय झालं, <laughs> तुम्ही थोडंसं लेट झाले आणि त्यासोबत, हा त्यासोबत
हा, लेट झालो आपण, त्याला तर इलाज नाही, जाऊ द्या पुढच्या वेळेस बचेंगे तर भी लढेंगे,
पुढच्या वेळेस, हा.
<laughs>
पुढच्या वेळेला याचा फायदा होईल.
पुढच्या वेळेस मोसंबीला अगोदरपासूनच करून केळीला करू.
हो,
चालेल चालेल.
नाही, दुसरी गोष्ट काय आहे माहिती आहे का, की तुम्ही जी मेहनत आहे, हे तुम्ही जी हिंमत केली की आम्ही ज्यावेळेस तुम्हाला म्हटलो की आम्ही आज याच्या अगोदर केळीला ट्रीटमेंट केलेली नाही आहे, पण त्यानंतर तुम्ही इच्छा दाखवली की नाही आपण करूयात.
हा, पण आम्हाला माहिती आहे ना, समजा तुम्ही कोणत्या फ्रूटमध्ये केली तर त्याचा फायदा इथं होणार आहे ना.
फुगवणीला 100% फायदा होणार आहे.
हा का, असं फक्त आम्हाला असा अंदाज होता का बुवा याच्यात काही तोटे व्हायला नको, बाकी काही नाही,
फुगवण वेट आता. हम्म. आणि येणाऱ्या काळात काय होईल बरं का, आता हा तर वेट वाढलं, पण येणाऱ्या काळात शुगर कंटेंट वाढून जाईल, तर अजून वजन वाढून येईल
शेतकऱ्यासाठी.
अजून वजन वाढन.
आपलं. महिनाभरात तुम्हाला चांगलं वजन येणार आहे त्याचं.
हा, 100% 100%. आपण ते पलीकडले ते गड पाहिले होते, एकदम साईजला दिसायला लागले भारी. तसे अजून 4-5 दिवसात हे गड तसे बनते ना.
हम्म हम्म हम्म. 25-1% माल तुमचा काढायला आलाय.
हा हा,
15 म्हणजे 8-10 दिवसात तुम्ही काढता.
म्हणजे 8 8 दिवसात, हा, आता पुढच्या आठवड्यात.
पुढच्या आठवड्यात येणाऱ्या सोमवारी समजा तुम्हाला श्रावण सोमवारनुसार काढायचं आहे, त्या पद्धतीत काढायला आला.
100%. हो,
चालेल.
अच्छा, तुम्ही मोसंबीमध्ये सुद्धा ट्रीटमेंट घेतली होती त्याच वेळेस, काही फरक जाणवतो?
घेतली घेतली.
आपण त्याच्यानंतर त्या भागात गेलेलो नाही आहे.
नाही, गळ तर लगेचच नाही ना आपल्याकडं, गळ कशीच नाही
गळ नाही. आणि साईज क्वालिटीमध्ये काही चमक झाडामध्ये, काही पानांचा?
दिसते. पण काय झालेलं आहे, आपण मुळातच हे 25ला सोडलं आणि याच्यानंतर 2 दिवसांनी ते सोडलेलं आहे.
हां. अच्छा, आपण लेट झालो.
कारण की आमचं कसं होतं, रात्रीची आणि दिवसाची लाईट राहते ना, मग रात्रीच्या पाळीत काही कोणी येत नाही, मग दिवसभरीची ज्यावेळेस लाईट येते त्यावेळेसच खतं सोडावं लागते.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे 5 दिवस 6 दिवस लांबले ते आपले असे.
अच्छा, बरं, मग आपण त्याचा एक 20 तारखेच्या आसपास व्हिडिओ.
नाही जाऊ दे, काय अडचण नाही आपल्याला. आज काय मोसंबी विकायची नाही, आपण तर म्हणतो तुमच्या यांनी जेवढी लेट आणि जास्त
हम्म.
नीट होईल ते.
भावात जाईल तिथपर्यंत प्रयत्न करणार आहेत ना टाकायचा.
हा,
गळ होऊ नये त्याच्यासाठी आपण सतर्क राहिलो.
गळ नाही झाल्यावर आपण कुठं ठेवणारच आहेत.
पुढं ठेवणार आहे.
तुम्ही कधी सोडलं मोसंबीला?
ते तुम्ही गेल्यानंतर 2-3 दिवसातच सोडलं
त्यांनी सोडलं होतं 2 दिवसात.
अच्छा, तुम्ही लवकर
ताबडतोब.
सोबतच झालं.
सोडलं होतं.
हा, त्यांचा अगोदर होता आमच्या आधी 2-3 दिवस.
आणि मला काय त्यातलं लय ज्ञान नाही, त्याच्यामुळे चाललंय असं, म्हणजे लय ज्ञान
2-3 दिवस त्यांनी आधी समजा.
तर आपण एक जनरल वेट घेऊयात आज, कारण आपण त्या ट्रीटमेंटच्या दिवशी वेट घेतलं नव्हतं, त्यामुळे आपल्यालाही त्याच्यामध्ये अंदाज येणार नाही की किती वाढलं आहे.
हा
पण तरी तुम्ही दररोज बघता, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल.
हा हा बरोबर आहे. ते आपण वेट पहिल्या दिवशीच घेणं गरजेचे होते आल्यानंतर.
हो, जसं आपण केळीचं वेट केलं ना, तर ते मोसंबीचं पण वेट घ्यायला पाहिजे, एका बागेत तरी घ्यायला पाहिजे होतं.
हो, घ्यायला पाहिजे होता, घ्यायला पाहिजे होतं.
हम्म.
चला पुढच्या वेळेस काय टेन्शन नाही.
हो.
चालतं, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, आणि आम्हाला पण यावेळेस अभिनंदन, कारण आम्ही यावेळेस हिंमतच केली होती.
खूप खूप धन्यवाद,
आमची सगळ्या गोष्टी चॅलेंजवरच होत्या.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
नाही. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.